सर नमस्कार.
नमस्कार, मी नितीन संपत आवारी.
सर, आता हा आल्याचा प्लॉट आहे सर, किती क्षेत्र आहे सगळं?
हे साठ गुंठे.
ही कड तर ती तुमची तिथपर्यंत ती कड पूर्ण प्लॉट युनिफॉर्म आहे, एक सारखा दिसतोय, कुठंच अशी एक अं, चढ उतार नाही नाही का प्लॉट मध्ये?
नाही नाही, चढ उतार नाही दिसणार. हे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं देणगी आहे.
वेगळे पण
याच्या आधी मी ऊस करत होतो पहिला. ऊसाचे पण रिझल्ट एकदम मस्त मिळाले, म्हणून मी अद्रक पिकाला यावर्षी पहिल्यांदा अद्रक पीक केलं. मग दोन बेसल डोस झाले.
बरोबर. तर दररोज पाऊसच चालू आहे आता, जर बघितलं मध्ये ओलच आहे.
हा, हे रान आहे ना जवळजवळ बऱ्यापैकी उपाळलं होतं, तरी पण खात्री एवढी पटली की ऊस पण उपळ्यामध्ये होता, ऊसाला काहीच झालं नाही, मुळी तशीच राहिली.
हा,
अद्रकला सुद्धा काहीच झालेलं नाही. तुम्ही पुढेही प्लॉट बघू शकता.
एकच नंबर प्लॉट दिसतोय. आता तुम्ही हा
मागच्या मोठ्या पावसामध्ये सऱ्यांमधून पाणी वाहत होतं, शेवाळ्या होत्या, तरी कंदकूज नाही, काहीच नाही, काहीच रिझल्ट आपल्याला चार वर्षाचा अनुभव आहे आपल्याला रिझल्ट.
बरोबर. तर हो,
त्याच्यामुळे मी डोळे झाकून प्रयोग करतो आणि बिंदास राहतो डायरेक्ट.
आपल्या प्लॉट आणि केमिकलच्या प्लॉट मध्ये वेगळे पण काय जाणवले?
फरक लई आहे. याची वाढ, फुटवे आणि जो आपण कंद उकरून बघितला का मागाशी, त्याच्यात डायरेक्ट क्वालिटीचाच फरक आहे डायरेक्ट.
हम्म. हा हा पांढऱ्यामुळे बरोबर,
निम्म्याने आपला कंद जादा फुगलेला आहे, जादा वजनाचा आहे आणि मुळी एवढी ना पूर्ण बेडमध्ये कुठे हात घाला.
शंभर टक्के.
केमिकल हे झालं आपलं सिजनेबल पिकापुरतं जसं काय, पण माती ही कायमस्वरूपी आपली वडिलोपार्जित आहे.
हा थोड्याभर बरोबर
मातीला केमिकल हे खाद्य नाही, मातीचं खाद्य हे ह्युमस आहे, ते मातीला दिलं पाहिजे.
बरोबर.
माती जर ताकद असेल पिकाला ताकद भरपूर भेटेल. बिनधास्त सांगू शकतो क्वालिटीत फरक पडल्यावर माणूस एक शब्द तरी बोलू शकतो.
प्लॉट झाला.
चार वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळं
खर्चाचा काय ताळमेळ वाटला तुम्हाला?
खर्चाचा ताळमेळ तसं काही नाही, सुरुवातीला खर्च होणारच.
हा बेसलला बरोबर.
हो, खर्च होतो सुरुवातीला, पण त्या पटीत पुढे नफा पण भेटतो ना.
हा चालली.
आवरेज तर शंभर टक्के वाढणार. ही जर क्वालिटी टिकून राहिली तर याच्यात कमीत कमी केमिकल पेक्षा चार पाच टन आवरेज वाढलं तर ते खर्च निघून आपल्याला पुन्हा बेनिफिट देऊन जातो.
हा शंभर टक्के. ठीक आहे ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.